हे बघ यार, माझ्या गल्यान बी येते काही अचानक. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहे एकविरेला, दीदीच्या पोरीची जायवल आहे, त्यासाठी. बघूया आता, बसने चाललो आहे, खूप घाई घाईत निघलो. हे बघा, अजून हातातच आहे, बुट्टा पण चिपकवायचे आहेत. आणि आपल्यासोबत आहे तुषार. चप्पल पहन के नहीं गया ले बेटा.
फुगा मारले का नाही?
लाजाळू स्वभावाचा आहे आमचा.
आला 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 ए, आला आला
आता आला याला, आता वाकवाचा, आता वाकवाचा.
माझा तुझ्या भरोसा, साऱ्यांचा भरोसा, भाऊ माझा तुझ्या भरोसा. सपान कोणाचा ग भरलाय, सपान कोणाचा ग भरलाय, सपान आईली एकविरा माय, सपान आईली एकविरा माय.
भावंड, आपण आता आलेलो आहे इथेच खायला, खाण्या. ही गँग पोलार बिलार सगळी दोन दोन बट्टा दाखवते. चला खावाला चला. हे बघा.
मला टाकून जातात ना बुटा मी.
काय चालू आहे बघा.
समीर गल्ल्यांच्या कवरू चोरल्यान.
नाही रे, मी नाही करले माझ्यासारखा संस्कार.
नावाची बदनामी करायला लावले याई.
हो.
बघितलं, गल्ल्यांच्या 550 रुपये जेवण आम्हाला खावायचे तो.
हा, माझ्यासारखा संस्कारी पोरं भेटेल.
कुंकू लावता, संस्कारी पोरगा आहे. एक विषय हवी काय नाही.
आख्या याचा तुम्ही नाचत नाही पाहत. काकी सांगते आख्या याचा ब्लॉक करायचा. काकी नाचत नाही काही नाही, नुसती बसते. आई, मग तुम्ही सांगा कंचे गाणी लावू. तुम्ही सांगा काय नाचताना बसल्या गावा बसल्या.
जातो इथं खायला जातो काहीतरी.
आणि अशा प्रकारे आम्ही इकडे पोचलेलो आहे एकविरेला, बघू शकता.
चलो.
चलो. दीदीचा हट्ट अजून मागे. लय मार, लय मारले, लय मारले, बेकार मारले. कोणची?
चांदीची.
नकली दे बघू, दे बघू माझ्यावर ठेवाला.
ही बघ काय.
तर अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे वरती. पहिले पायथ्यावर दर्शन घेऊ, नंतर वरती जाऊ. लास्ट पर्यंत बघत राहा. आणि अशा प्रकारे आम्ही इकडे पोचून फोटो पण काढतो.
आपलं बारकीचं
बाकीचे केस काढायचे.
ब्लॉगर Sameer Mali साम सात म्हणजे नाव.
आबा पाहिला असतात. अरे नाही सर, फोटो बिटो करते. ए सांग, फोटो नाही कर, लर लर फोटो नको कर लर. अय ओजे, मी नाही तडकला.
जाईल तिथे इज्जत घालवतो.
तुझा थोबाड दाखव, तुझा थोबाड.
बघ तुझा तोबर दाखव. बघ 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 बघ.
आणि अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे.
चलो काय.
हात मोरक्यावर दिले, त्याचा हात मोरल्यावर 1.5 लाखाचं बरं नुकसान आहे.
कोणचा?
धनाव दिले का?
टोक काहीतरी घेतं बघ ना.
पण कस ना बघ ना यो.
चार माणसांच्या.
वरती काय पडते वरती? इथे काकी डोक्यावर बिक्यावर घेऊन तो टाक.
मम्मीचा पण अजून बराच दोन आणि टाका करायची, पण म्हणजे एक होती तिथे त्याला हा. एक भरून
देवीला द्यायचं ना. थांब रे, बंद कर दोन.
चाललो डायरेक्ट वरती. इथं सगळे सामान धरले.
चलो.
चलो देखो, चलो हार लेके चलो. ये देखो.
चलो रस्ते पे होटल लेंगे.
ए गानू, तुला काय वाटलं तू फ्री झालास का?
नारळ
मग फ्रीच मी.
पकड मुखात.
नारळ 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 तुझ्याकडे होत, नारळ तुझ्याकडे होत,
ए पकड. ए पकड. हो साना पण लगे फ्री झालो बोलते.
नारळ तुझ्याकडे होत. चलो.
मी याला कसं धाव याला बरोबर बस ना, मी तुला वरती पाय बस ना.
मग बसताव दे ना. हो घे बसलो.
<laughs>
थांब कोंबडा उलटा झाला.
याला मी गंग धाव.
कोंबड्याची पिसा जर नाही का नाही रे कागदा.
थांब, त्याला पाच पायऱ्या चढून खाली.
समीर बसता का याच्यात? समीर बस याच्यात,
हो मी बसणार आहे आता.
बस याच्यात
ए मला बसव.
बस.
थांब बाबा मामा, बालाचा मामा बघा. ए मामा पैसे टाक एक
माप सुटत नाही.
आई माऊलीला देवीच्या माझ्या बालाच्या नावाने
सुटून गेलं.
1 रुपया
ए पैसे टाक 51 रुपये टाक.
नाही.
ए बालाच्या मामा.
अरे तेच 300च्या नोट येत्या.
हो हे असं.
ना.
हो पैसे विषय टाका.
ए बालाजी मामा,
हो नका आता. दे 100ची नोट.
बाला.
सर्दी झाले मला इथं.
ए टाक 100 टाक.
100 टाक, 100 टाक.
एवढा मोठा नवस आणला, एवढा मोठा नवस आणला आई माऊली देवीच्या दारी खुशीने दक्षिणा
ए किती बघू थांब, किती टाकते बघू थांब.
ए नयन नयन
घेऊन जा. बालाचा मान आहे, माऊलीला बालाचा मान आहे.
बालाच्या मामा टाक. हा सुट्ट नाही
आई माऊलीला बाबांनी देऊन जा, बालाचा मामा आहे
देव.
तुझ्या हाताची बाबांनी दक्षिणा माता माऊली.
ओ बालाच्या मामाने 100 रुपये टाकले.
आई माऊली
इथं टिकला लावा ना इथे.
बालाच्या मामाने 100 रुपये टाकलं. स्कूल में जाता है खाली चोरी पटाता है. आ आम्हाला अक्कल आहे.
बैल उतारला ना या बैल.
कसे दिसत?
ए मोहन, ए माझ्या बी डोक्यावर दे ना.
हट तुझ्या बहन.
दे ना जरा माझ्या बी डोक्यावर.
अरे दे ना, एवढा मी भाव खात का?
हो ना.
हा ना घेतलंय.
तुझ्या म्हणा 1000 रुपये दिले आणि तेव्हा तो कोंबडा आले.
हा मग 1000 रुपयाने कोंबडा आले.
बघ
ए गणू बस बस बस.
गणू बस बस लवकर बस.
आम्ही बहिणी जरा 1000 रुपये 500 रुपये डिपॉझिट दिले आणि ते 700 रुपये द्यावं लागतील.
हे बघ यार माझ्या गल्यान बी येते काही अचानक.
मस्त दिसतंय.
यार माझ्या गल्यान बी येते.
बाहेर चालू नाही झाली काय पचका नाही झाले झाले. दाखव.
हे बघ घरचे आणले, घरचे असतात पकडून.
सोड मग पकडायला तुला जावं लागेल हा. सोडल्यावर पकडायला जावं लागेल.
इकडे बघू शकता, इकडे बघू शकता, इकडे बघू शकता, इकडे बघू शकता.
चावी चावी चावी.
सोडल्यावर पकडायला जावं लागेल.
हो
नाही बांधलं पण.
हे पण दिसता.
समीर.
तर घेतली आता होती.
मागच्या वेळी यार का आता पार्टनर. हे चप्पल ठेव इथं. हे दलिंदर, चप्पल ठेव.
विसरलो रे.
हा, चलो, मिळतंय डायरेक्ट नंतर.
ए क्रिस, क्रिस, कोंबडा नको, कोंबडा नको. चलो. ए. कुठ कवर आहे ना अजून?
ये पण उडतील नाही पण ये.
या पण.
आहे काला हा. ए तीन नी. ए चल, हे दोन आपलं हे ठेव.
इथे या साईडला आहे ना, असते असते. थांब तिथंच.
मंडल आभारी.
मंडल आभारी आहे.
का ते?
हा.
का?
हॅलो, बोल इकडे वरती देवला बोल.
टकलू झाले आता.
ए हॅलो, यो काल तुझ्यावर बघ.
एवढा मोठा पीस आणि चिकन लेग पीस.
ग्रुप मध्ये
ए, आणि हा आहे बघा मोबाईल.
ब्लॉग मध्ये माझ्या इला.
ए ओ my गॉड, थांब एक मिनिट, थांब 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 थांब, एक मिनिट थांब ना.
oh my, काका का काना काना.
अरे अरे थांब ना एक मिनिट, माझ्या हातात तिथे.
साला चोरला बघ तो.
यो म्हणा उपटीस लोलविल यो खाल्ल्यावर. ए तुझं इकडे बघ, इकडे बघ, तुझा ब्लॉग ठेव. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. हा चल.
थंबनेल का?
आणि बघू शकता.
थंबनेल झालं, थंबनेल.
हा बघ, ए बाबा जे तो बी पडला. हा.
नको बोलू मग.
हा
जरा बहीण.
टाकता हादडतोय भडाभड भडाभड.
हे असं पण ना समीर. ए.
नाही काते.
त्या खावाचं त्या बोल ना.
काते बोल.
माझ्या ताटांच्या.
काते बोल.
हा?
काते ग, काते ग. ए बघ रे, विचारता होता आता क नाही. ए विचारता होता क नाही बघ.
ए चल शाकाहारी चल बुवा तो.
हा, बघला आता घालवली पण त्या चालला मी.
त्यांनी घालवलं
मग तू त्याची बाजू येते का आता माझी बाजू यायची तर?
आई कला तुम्ही येता त्यांच्या आवडी घालवली तेव्हा.
कला मिनी का घालवली त्याची?
तो तो आज 2 दिवस साठी आणि तुला त्याची घालवतो हा?
ए तुषार.
नंतर लगेच परत काय करशील तू?
ए, चालेल चालेल, म्यूट करता येईल.
सगळे फोटो केलं का?
हो.
मी टाकले उडले तरी.
कसा कसा खाते? अरे नीट तर खा तो. नीट तर खा.
मला तर चिकन खावाचा बी इच्छा नाही, आवडा खाली मेंढ्याचा वाटत.
तुझ्यासारखा. हो ना, मिनी बी.
कालजसने खाली.
काय पण एकदा शिव देशील ना नंतर. नंतर मग रोज दे, अशा रोजच देते.
कवा रोज शिवा दे बाहेर तुला.
हो.
न खाताना पण काय झालं सांगा आता तुझ्या.
हा का? हे तुम्ही बघू शकता सर्व जेवलेले आहेत. श्रद्धा काय म्हात्रे, श्रद्धा म्हात्रे स्वतः इथे भांडी घासत आहे.
तुम्ही पण येऊ शकता आनंदाने या.
आ तुम्ही जग घेऊन.
सुनीता चौधरी. तुम्ही पण यात येऊ शकता आनंदाने शामिल होऊ शकता.
नाही नाही, आम्ही आनंदाने आता मोबाईल चार्जिंगला लावतो आनंदाने. आमच्या मोबाईल मध्ये थोडी चार्जिंग नाही.
माझा कोणी करला ना तो गेला बाराच्या भावा.
ओ हो, एवढा दम.
बाबा कोण करला ते काय?
ओ आता आम्ही तुमचा चार्जर काढून मस्त पैकी चार्जिंगला लावतो थोडा. चार्जिंग नाही आमचं.
नाही, अजिबात नाही. पोरी बसलेल्या होत्या का? नाही गेल्याच नाही.
चला तुम्ही एन्जॉय करा मस्त, चालेल.
क्या हुआ?
आणि अशा प्रकारे
चिक्या बास होते ना मटर घाला.
तू बोलू काहीच नाही याला.
तो बी बरोबर म्हणून. ए काही दे ना खा प्यायला,
फिर ऐक ना, हो ना.
ते बघू कशी लागते.
काही खा प्यायला दे ना.
मला बनवले.
नुसता यो भाव विचारते ना काही जे नाही ऋतिक.
ये दे, ये दे, ये 20 वाले आहेत ना?
गाईस तुम्हाला काही पाहिजे असेल तर या आमच्या दादाचं दुकान आहे.
हा किती पाहिजे? 5 पाहिजे, 100चं पाहिजे.
काय हो?
गाना कग घेतले खरा खरा सांग.
यो इथं.
हे बघ, यो गाडीन खायला घेतले ना?
नाही, काही नाही, गाडी
कोणला घेतले सांग. ही गाणाने कोणला घेतले विचार.
मी घरात घेतलं इज्जतीन.
कोणला? इज्जतीन सांग, इज्जतीन.
दादाने पैसे मागवले जमिनी दादाने फोन केला.
काय ताप मारते?
दादाला फोन केला.
कोणला घेतलं सांग याला.
तो सांगते त्या खरा.
तो सांगते त्या खरा. हे घुसा घुसा, इकडे घुसा, आपलाच दुकान आहे, घुसा. ए चला चला. चणे शेंगदाणे पाणी. अशा प्रकारे आमचा सर्व आटपलेला आहे, झालेला आहे. आता आम्ही चाललोय घरा. बाबू काही पाठ जमा करते. मामा कसा ग? मामा नित्ता पण हो जापते. ए या साईडला कोण इकडे ये जरा. कोणी आहे का मानव बिनव? ए मानव बिनव हो का? मानव, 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 इधर देख.
निघुसा झोपणच्या उठल्या बेस करा झोपलेला बहिणी जाऊ तुम्ही तर नाही काय नेला म्हणा.
तुला आम्ही मस्त गेलतो फोटो वगैरे काढायला.
म्हणा.
गण्याची काय वाटते पळाले.
कयान थांब थांब हॅलो. आणि बसूया आपण जरा गाडीत, गाडी निघलेली आहे.
काल्या.